माधवनगर येथे ज्ञानेश्वरी पारायण आणि अखंड हरिनाम तपपूर्ती सप्ताह बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारीपासून आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती बाळासाहेब मगदूम यांनी दिली आहे. श्री हरी हरिपाठ सत्संग सामाजिक सांस्कृतिक ट्रस्ट मंडळाच्या वतीनं या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं असून हरिभक्त परायण रामारणाचार्य भागवताचार्य महाराज आनंद यांचं संगीत भागवत कथा कार्यक्रम होणार आहे. तसेच हरिभक्त परायण भागवत संत महाराज ॲडव्होकेट ऋषिकेश महाराज वास्कर, ॲडव्होकेट कृष्ण महाराज चौरे, हरिभक्त परायण संजय महाराज वेळुकर, हरिभक्त परायण आकाश महाराज पाटील, श्री गुरु चैतन्य दादा महाराज देहूकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम दररोज सायंकाळी होणार आहे आणि त्याप्रमाणे मंगळवारी सकाळी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती मगदूम यांनी दिली. आणि यावेळी श्रीकांत भरणे, पुंडलिक मोरे, प्रकाश पाटील, गणपतराव पाटील, विकास पाटील, उदय पाटील आदी उपस्थित होते.
मध्ये आम्ही श्री हरि हरिपाठ सत्संग सामाजिक सांस्कृतिक मंडळातर्फे गेले बारा वर्ष माधवनगरमध्ये आम्ही पारायण करतो. त्या ह्या वर्षी बारा वर्ष झाल्यामुळे एक तपपूर्ती झाले. त्या निमित्तानं आम्ही या वर्षी ह्या माधवनगरमध्ये माधवनगर गावी पंढरपूर प्रति पंढरपूर या ठिकाणी उभा करणार आहोत. आणि या कार्यक्रमासाठी आम्ही दिनांक सत्तावीस पासून त्या कार्यक्रम सुरुवात करणार आहे. त्या कार्यक्रमास दुपारी दोन वाजता भागवत कथा या या ठिकाणी चालू होईल. त्यानंतर दिनांक एकोणतीस रोजी हरी आपल्या कीर्तनाचा कार्यक्रम दो पारायण व कीर्तनाचा कार्यक्रम सुरुवात होईल. त्या का कार्यक्रम कीर्तन संध्याकाळी सात ते नऊ या दिवस या या वेळेत होईल. आणि सर्वांनी आणि यावेळी आपणाला बा च्या दिनांक चार रोजी दिंडी फार मोठ्या प्रमाणात करणार आहे. बारा वर्ष झाल्यामुळं तरी सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा ही मी विनंती करतो.
Bureau report, S B N Marathi.